शरद पवारांना काय झालंय, सुप्रिया सुळेंना सुद्धा काय झालंय? आर्थिक निकषावर आरक्षण देता येतं का? आर्थिक निकषावर आरक्षण टिकणार आहे का? भारतीय राज्य घटनेची रचना ही जी आरक्षण देण्याची पद्धत आहे ही आर्थिक निकषावर देण्याची आहे का? सुप्रिया सुळे जर तिसरी टर्म त्यांची खासदारकीची असेल आणि त्यांना जर संसदेमध्ये संसद रत्न पुरस्कार म्हणून दिल्लीमध्ये गौरव करत असतील तर कायदा करणारी ही माणसं आहेत देशाचा, यांचा आक्षेप असला तरी हे सभागृहात बोलू शकतात आणि कायद्याला समर्थन असेल तरीही बोलू शकतात. त्या देशाच्या सर्वोच्च कायदे मंडळामध्ये बसणाऱ्या तुम्ही सुप्रियाताई आर्थिक निकषावर आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे, जातीचं आरक्षण बंद केलं पाहिजे, ज्यावेळेस ही भूमिका मांडतात त्यावेळेस तुमच्या बुद्धीची दिवाळखोरी माझ्यासारख्या कायद्याचा विद्यार्थी असणाऱ्या जर व्यक्तीला समजत असेल तर हे दुर्दैव आहे. सुप्रिया सुळेंच्या पक्षामध्ये किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये जी जी लोक काम करतात किंवा जी जी लोक आरक्षण घेतात किंवा आरक्षणासाठी संघर्ष करतात, अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळ्या जाती धर्माची जर लोक असतील आरक्षण घेणारे आणि आरक्षणाचे समर्थन करणारे, तर त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा सुप्रिया सुळेंच्या एका वाक्यावरून त्या ठिकाणी त्या विचाराचा सत्यानाश झाला असं मला ठामपणे म्हणावं लागेल. आरक्षण समर्थक त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विचारांची हत्या झाली असं म्हणावं लागेल. आणि सुप्रिया सुळे ज्या आरक्षणाचं समर्थन करतात हे संविधान विरोधी आहे, हे तितकंच निर्विवाद सत्य आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाची निर्मिती केस law तुम्हाला इथं पाहायला मिळेल की ज्यामध्ये कशा पद्धतीने आरक्षण मिळतं, आरक्षणाचा क्रायटेरिया काय, जातीवर कुणालाच आरक्षण दिलं जात नाही, आरक्षण हे प्रवर्गानुसार आहे, हे सुप्रिया सुळेंना कळत नाही का? बर, आर्थिक निकष कसा ठरवणार कुणाचा? ज्या राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना काढली त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा आर्थिक निकष सरकार ठरवू शकलं नाही. का ठरवू शकलं नाही? श्रीमंताच्या महिलांनी तर लाडक्या बहिणी योजनेचा पंधराशे रुपयाचा फायदा घेतलाच, पण सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिलांनी सुद्धा लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपयाचा फायदा घेतला, ज्यांना तीस चाळीस पन्नास हजार रुपये पगार आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पगार आहे त्यांनी सुद्धा. अहो, या महाराष्ट्रातली जनता इतकी डेंजर आहे सुप्रियाताई, तुमच्या भाषेत सांगतो की लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आहे, पण महिलांच्या रूपानं वागणारे पुरुषांनी सुद्धा या योजनेचा फायदा घेतला. सांगा, आर्थिक निकष कसा बसवणार तुम्ही? मला असं वाटत होतं मी ज्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा एक मतदार म्हणून बोलतोय, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून किंवा कायद्याचा एक विद्यार्थी म्हणून मला बोलण्याचा तो नैतिक अधिकार आहेच. परंतु पवारांनी आतापर्यंत, पवार साहेबांनी ज्या ज्या वेळेस आरक्षण मागितलं गेलं, मग ते मराठा समाजाने आरक्षण मागितलं, धनगर समाजाने आरक्षण मागितलं, अरे आजपर्यंत तुम्ही त्यांच्या जीवावर राजकारण केलं, आजपर्यंत तुम्ही त्यांच्याच मतावर राजकारण केलं आणि निवडून आला आणि त्यांनी आरक्षणाची मागणी आतापर्यंत केली, त्याचा मी साक्षीदार आहे. त्या त्यावेळेस पवार साहेबांनी सांगितलं आर्थिक निकषावर दिलं पाहिजे. आता मला सुप्रिया सुळेंच्या त्या आमदार खासदारांना विचारायचंय, सुप्रिया सुळेंना विचारायचंय, पवार साहेबांना विचारायचंय किंवा सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना की ज्यावेळेस मराठ्यांचे मोर्चे निघत होते, ज्यावेळेस धनगरांचे मोर्चे निघत होते, आता बंजारा समाजाचे निघतायत किंवा मुसलमान समाज आरक्षण मागतोय, त्यावेळेस त्यांच्या आरक्षणाला तुम्ही पाठिंबा का दिला, होकार का दिला? आणि मग त्यावेळेस जर तुम्ही आरक्षण समर्थक असता तर मग आर्थिक निकषाचं पिल्लू सुप्रिया सुळेंनी कुणाच्या जीवावर सोडलं? मला सगळ्या नेत्यांच्या बुद्धीची क्यू येते. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मला चर्चा करायची, म्हणून सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी Santosh Shinde. या Santosh Shinde Official सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, सुप्रिया सुळेंना हे आर्थिक निकषाचं जे पिल्लू सोडलं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे का, देशाच्या हिताचं आहे का, राज्यघटनेमध्ये तशी तरतूद आहे का, का यांची आरक्षण देण्याचीच इच्छाशक्ती नाही का, भाजपच्याच सुरात सूर मिसळून सुप्रिया सुळेंना सत्ताधारी पक्षाचं राजकारण करायचंय? या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करतोय. विनंती एवढीच आहे, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, खासदार सुप्रिया सुळे ताईंनी त्याच्या अगोदर Sharad Pawar साहेबांनी सुद्धा आर्थिक निकषाच्या आरक्षणाचं समर्थन केलं. सुप्रिया सुळेंनी सुद्धा काल आज सुद्धा आर्थिक निकषाच्या आरक्षणाचं समर्थन केलं. आर्थिक निकष हा भारतीय राज्यघटनेचा अविभाज्य घटक आहे का? कलम तीनशे चाळीस काय सांगतं, तीनशे एक्केचाळीस काय सांगतं, आरक्षण कशा पद्धतीने दिलं पाहिजे, आरक्षणाची मर्यादा किती आहे, नचिपन कमिटी काय सांगते, सराफ आयोग काय सांगतो, मागासवर्ग आयोग काय सांगतो आणि सगळ्यात महत्वाचं रिझर्वेशन ऍक्ट काय सांगतो.
या सगळ्या चौकटीमध्ये आर्थिक निकषाचं आरक्षण या या पद्धतीनं दिलं जातं. कॉन्स्टिट्यूशन मध्ये सुप्रियाताई उत्तर द्या, कुठं ती नोंद आहे? जर सामाजिक आणि सोशली बॅकवर्ड क्लास असल्यानंतर ज्यांना सामाजिक अपंगत्व आहे, ज्यांची आर्थिक दुर्बलता आहे, जे या व्यवस्थेपासून प्रतिनिधित्वापासून लांब आहेत, जे समाजाच्या बाहेरचा घटक आहे, जे समाजाच्या एकंदरीत विकासाभिमुख प्रवाहापासून लांब आहेत, अशांनाच आरक्षण या चौकटीमध्ये बसवलं जातं. तुम्ही आरक्षण घेणारा समाज धर्मांतर जरी केलं तरी तुम्हाला आरक्षण मिळू शकत नाही, कारण कारण तुमची कास्ट अर्थात रिलिजन सुद्धा तुमचं चेंज होतं. हिंदूचा ख्रिश्चन झालेली भरपूर लोक आहेत, पण ते ज्या जातीत जन्माला आले ती सोडत नाहीत आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी. पण त्यांच्यावर जर कुणी तक्रार केली तर त्यांची इकडच्या मूळ पूर्वीच्या जातीचं सुद्धा आरक्षण किंवा त्या धर्मातलं तुम्हाला संरक्षण बाद होतं. आरक्षण सुप्रियाताई हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही की याच्याकडे फक्त एक पैशाचं आहे आणि यांच्याकडे एक हजार कोटी आहेत, नाही. आर्थिक निकष तुम्ही कसा ठरवणार? का तुम्हाला आरक्षणालाच विरोध करायचा आहे? माझी स्पष्ट भूमिका आहे आणि मला आता लक्षात आलंय. काही नसतं, पुरस्कार वगैरे हे कसे मिळतात हे सगळ्यांना माहिती आहे, तरी पण आपण सन्मान करू, हरकत नाही. परंतु आरक्षणाचे अभ्यासक ही लोक नाहीत. आरक्षण समर्थक सुद्धा सुप्रिया सुळे किंवा Sharad Pawar असतील किंवा कुणीही असतील, या सगळ्यांचा मला प्रचंड आदर आहे. या देशातल्या, राज्यातल्या किंवा पुणे जिल्ह्यातल्या, शहरातल्या प्रत्येक नेत्याचा, मग ती महिला नेता असो किंवा पुरुष नेता असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आपले असो किंवा परके असो, मी प्रत्येकाचा आदर करणारा कार्यकर्ता आहे. सुप्रियाताई असतील, पवार साहेब असतील, याचा प्रचंड आदर राखून मी या माध्यमातून जाहीर सांगू शकतो, या लोकांची इच्छा आरक्षण देण्याची नाही, आरक्षणाच्या बाजूची नाही. आणि आर्थिक निकष ही अफूची गोळी आहे. आर्थिक निकष हा आकाशातला तारा आहे, ज्या जो तारा कुणाचाच होऊ शकत नाही. तसं आर्थिक निकषावर आरक्षण दिल्याची अजूनपर्यंत तरी कुठल्याही जातीची नोंद नाही किंवा भारतीय राज्यघटनेमध्ये आर्थिक निकषाला शून्य किंमत आहे.
एससींना एवढं आरक्षण पाहिजे, एसटींना एवढं आरक्षण पाहिजे, ओबीसींना एवढं आरक्षण पाहिजे आणि मग इतरांना एवढं आरक्षण राहिलं पाहिजे. ही जी संवैधानिक चौकट आहे ही त्या त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणातलं ठरवलं गेलेलं प्रतिनिधित्व आहे. नचिमी नचिपन कमिटीनुसार बावन्न टक्क्याची मर्यादा जशी ओलांडता येत नाही तरी सुद्धा केंद्राने बिल पारित करून दहा टक्के जे एक्स्ट्रा केलं, आता ते बावन्नच काय बासष्टच्या पण पुढे गेलं. मग हे जर सगळं सत्य असेल तर मग सुप्रिया सुळे आर्थिक निकषाचं पिल्लू कशावरून सोडतात? का आर्थिक निकषाचं आरक्षण हे शुद्ध गाजर आहे, गाजर दाखवायचं आणि राजकारण करत राहायचं? म्हणजे मराठ्यांच्या जीवावर Sharad Pawar साहेब मोठे झाले, त्यांचा पक्ष मोठा झाला. ज्या धनगरांच्या किंवा ओबीसींच्या जोरावर सुप्रिया सुळे निवडून येतात, Sharad Pawar साहेब मोठे झाले, सत्ताधारी सत्तेत आले, विरोधक विरोधात बसले, त्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणल्यानंतर तुम्ही आर्थिक निकष त्या ठिकाणी सांगता. मग सांगा, देशाच्या प्रधानमंत्र्यांना पत्र लिहा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहा आणि आर्थिक निकषाबद्दल कसं आरक्षण देता येईल, एक तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारा किंवा आर्थिक निकषाने कसं देता येतं हे तरी तुम्ही केंद्राला आणि राज्याला सुचवा. फसवू नका. तुम्ही फसवताय हे स्पष्ट महाराष्ट्राला दिसतंय, हे मला या माध्यमातून सांगायचंय. मी जे बोलतो ते खरं आहे की खोटं आहे? का आरक्षणाच्या नावानं फक्त फुटबॉल सुरू आहे आणि आरक्षण मागणारे पोट पाठीला चिटकेपर्यंत संघर्ष करतायत, उपोषण करतायत, मरण यातना भोगतायत आणि हे राज्यकर्ते सत्ताधारी आणि विरोधक फक्त तमाशा बघतायत, यांना समाजाचं काही देणं घेणं नाही. हे निर्विवाद सत्य आहे की नाही? उत्तर मला मिळालं पाहिजे. आणि हा व्हिडिओ सुप्रिया सुळे, Sharad Pawar किंवा राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोचवा. नाही पोचला तर मी पण पोचवेलच, पण माझी अपेक्षा आहे, माझं त्यांच्यापर्यंत ओळख नाही किंवा माझ्या ओळखीचं त्यांच्या आसपास कोणी नाही, मी या लोकांना कधी आयुष्यात भेटलेलो नाही, पण त्यांच्यापर्यंत जर पोचला तर त्यांना कळेल की आपल्या चुकीच्या स्टेटमेंटवर बोलणारी सुद्धा माणसं आहेत आणि जी प्रामाणिकपणे बोलतात. आरक्षणाच्या नावावर समाजाचा सत्यानाश करू नका, एवढी सुप्रिया सुळे सहित पवार कुटुंबाला आणि त्यांच्या पक्षाला विनंती आहे. बाकी तुमच्या राजकारणाला, तुमच्या विचारांना शुभेच्छा.